कागदपत्र तरी करावं लागेल.
अंमलबजावणी तुम्ही उद्या त्याला उद्या प्रत्येक इथं नोंदी आहेत त्या चालू करा.
पण नोंदी समजा शंभर कोण व्यक्ती आहेत ते माहिती,
त्याचे मराठी आहेत.
त्यांचा संबंध
दुसऱ्या कोणा संग लावता?
समजा माझे सर्टिफिकेट नाहीये पण ते हैदराबाद
तर आम्ही केलेल्या नाही त्या शब्द आमच्या कोणाच चुकणार. उदाहरणार्थ आंतरवाली आता तिथलं त्या काळी तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाव बी नाही, मग ते धड मराठा त्याचा मराठा जे तोच ते
गावामध्ये पाचशे लोक आहेत, त्यामध्ये कुणबी
आहे ना,
गॅझेटमध्ये नावं नाहीत ना, म्हणून तो जो कुणबी होते याच्यासाठी लागेल ना.
आधारच तिथं असा आहे ते दुसरे कोणी नाही, ते गॅजेटच आम गॅजेटच आमचं, ते दुसऱ्याच आहे का? करताना तुम्ही करताना कन्फ्युजन सगळ्या साठी कोण ठरायचं आणि काय करायचं म्हणलं की मग ते झालं गॅजेटच आमचं. मग ते गॅजेट दुसरा कोण आहे कोण बी सांगा मग चला, त्याला तर आरक्षण आहे, बाकीच्या जाती बाकी जातीला सगळ्याला आरक्षण आहे.
शेतीवाडी होती अमुक असं का?
आता हे गॅजेटच असं सांगतात त्यातला मराठा जो कुणबी तडजोड नाही. तुम्ही काही मला तुम्हाला शेवटी समिती असतं, तुम्हाला नसतं बोलता येतच त्याच्यात. ते जर सरकार म्हणलं समिती घे इकडं अहवाल आम्हाला करा जाती घातल्या ते कसं मी कोणतीच जाती आरक्षणात काय नाही काय नाही काय नाही आमच्यात नोंदी आहे. मलाच नुसतं बाबा शास्त्र शुद्ध पद्धतीने पूजा कशी बी नुसती घंटी वाजली तरी तुमची पूजा झाली, तांदूळच पाहिजे, गुलालच पाहिजे, तुम्ही आगा नसतो जमत म्हणतात लय वाजे फक्त घंटी.
फिगर आहे की या गावामध्ये
शेत.
गाव गाव आहे की तालुक्याची
गावनी आहे, नाही आहे तिकडचे, म्हणजे पूर्वी जे गावणी आपल्याकडे नाही,
ते घ्यायची ते गाव न्याय नाही तालुका
हो, ते जिल्हा आहे, गावनी आहे पण असेल ना त्याचा.
म्हणजे हैदराबाद मधले जे पाच जिल्हे आहेत पण गावणी जिल्हा नाही आहे.
मग त्या जिल्ह्यातला जो एक लाख सत्त्याण्णव हजार काय काय सत्याऐंशी हजार दाखवली, ते गॅझेटर मराठ्यासाठी असणाऱ्या जिल्ह्यातला जोडायची.
पूर्वी वीस हजार असेल,
हा, तर ते
बाहेरचे कोण नाही आहेत असं.
नाही नाही बाहेर उलट बाहेर गेले तर तिकडचे यायला काय तिथं कोण दगड गोटे घेत मराठवाड्यात कोणी
त्यासाठी कोशिश करा. पाच सात बारा पाच अंक पाच. हा सर आता विषय आला
लागू केल्याच्या नंतर तुम्ही
म्हणून म्हणून आपण म्हटलं की हे आपल्याला मान्य आहे. सिस्टम मध्ये बसलं
तुम्ही लागू केल्याच्या नंतर बारे बघा, तुम्हाला बघा त्याच्याकडे सात बारा गृह चौकशी काय करणार तुम्ही? सात बारा कुणबीचं प्रमाणपत्र देत नाही का?
हम्म, हम्म. सात
काय त्याला वावरत नाही, त्याचं नाव घेत होती. मग काय करता, मजुरी करत होता तो. मग व्यवसाय दादा केला त्यांनी. काय करतो तो? शेती करतो. टाकला मग करासाठी तो बी त्यांचा मग काय तो कुणबी नाही का आता?
बरोबर, ते म्हणजे ते रेकॉर्ड त्याच्या नावानेच असेल याची काही गॅरंटी नाही.
समजा आता ह्यो जे जे पण आता पोरग त्याचं जे जे झालं नाही पुढे चालू, मग काय ते जेच पोरग म्हणायचं नाही का त्याला? म्हणायचं नाही का त्याला तो झालं नाही म्हणून? त्याचं काही शेती नव्हती,
हा बरोबर, त्या टायमाला नव्हती, पण तो शेती कोणाला तरी बटाई फिटाईनी करत होता.
करत होता ते. मग त्याचा अर्थ का मराठा नाही का?
किंवा तो काय कुणबी नाही का? जजचं पोरग काय जज नाही का? जजचं पोरग
या सगळ्या इव्हेंच्युअलिटी आहे ना, या आपल्याला कुठेतरी नियमात आणावं लागतील.
कागदामध्ये नियमांमध्ये बसवावी लागेल.
हा, म्हणजे जे करून खालच्या लोकांना, काम करणाऱ्या लोकांना सुटेबल.
बाकीच्याच नियम लागतो राव, आम्हाला नियम लागतो होता, बाकीच्या लागतच नाही. एकोणतीस जाती घातल्या आत्ता तर अहो सर आत्ता घातल्या तुम्हाला नाही बोलता येणार नाही. आम्ही शिंदे समितीवर नाही खुश आहे हो, त्यामुळे आम्ही तुमच्या नाराज नाही, आम्ही तुम्हाला बोलत नाही. ते चाबरे सांगत तसं तुम्हाला करावं लागतंय. काय इलाज आहे तुमचा? बाकीचा अहवाल नाही फेवाल नाही तर एकोणतीस जाती घातल्या राव. इतके मराठी येडे आहेत का म्हणून मराठी मुंबईला आले. आणि शनिवार रविवारच्या आत जर झालं नाही नी तर एक बी मराठी लेकरू बाळासहित घरी राहणार नाही. फक्त शिंदे समिती इमानदारीने सांगतो, कारण अठ्ठावन्न लाख नोंदी तुम्ही शोधल्यात म्हणून सांग. आमच्या आंदोलनाचे टप्पे झाले. शनिवारी रविवारी तुम्हाला महाराष्ट्राला मराठा घरी दिसणारच नाही. आणखीन पाच सात दिवस त्यांच्या हातात आहे, आणखीन वेळ गेलेली नाही. आज रविवार आहे, शनिवार असेल नाही तर शनिवार असेल, हा शनिवार रविवार असेल.
शनिवार आहे, शनिवार. धन्यवाद.
तुम्हाला सांगतो शनिवारी रविवारी एक बी मराठा तुम्हाला राहणार. आणखीनच सहा सात दिवस हातात येतील, आणखीन वेळ गेलेली नाही. तुमचा अहवाल घ्यावा त्यांनी गॅझेटियरचा आणि अंमलबजावणी करून टाका. त्याला आम्ही मराठवाड्यातला मराठा कुणबी खलास विषय, प्रमाणपत्र उद्यापासून वाटप सुरू.
मराठवाड्यात इश्यू जास्त ग्रेव आहे, तिथेच होतो तिथंच, बरोबर आहे.
मराठवाड्याचं त्यांचं म्हणणं आहे हैदराबाद गॅझेटियर.
हा,
हा ते सुरू.
बाकी ठिकाणी तर भरपूर दाखले गेले आहेत.
आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर बी लागू करून टाका.
पूर्वी आपण सदतीस लाख दाखले दिले, आता हे नवीन दहा दाखले, जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार लाख लाख आहे.
तुम्हाला या दोन या दोन गॅझेटियर लगेच पाहिजेत. तुम्हाला याला वेळ देतो आम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटला समजा आणि अंश संस्थांच्या याला आणखी तुम्हाला पंधरा वीस दिवसाची वेळ देतो. पण याच्यात तर एक मिनिटाची तडजोड नाही होणार. जे व्हायचं असेल ते
काहीतरी थोडा कालावधी लागेल ना आम्हाला, थोडा तरी कालावधी.
एक एक घंटा बी नाही, तेरा महिने दिले तुम्हाला. नाही हो, तुम्हाला किती काय दिला असतं आम्ही. ते सरकार लय शहाणं आहे, कारण त्यांनी तेरा महिन्यापासून अभ्यास करून घेतला तुमचा, पण आम्हाला पक्क माहिती आहे तुम्ही किती नाकारा. शंभूराजे देसाई साहेबांनी आणलेले तेरा महिने झाले गॅझेटियर. इतके दिवसाला अभ्यास लागतो. माझ्या लेकराच वाटलं व्हायला हो, माझी तळमळ ती आहे. नाही तर मला काय घेऊन खायचंय का काय ते तुम्ही म्हणता वेळ द्या आणखीन. तुम्ही काय दोन महिन्याचा काय वेळ मागा, काय मला खायचं का काय ते पोराचं लय देवावर व्हायला हो.
प्रोसेस करू आपण. आणि काय होतं मग, खालचा तहसीलदार असो, प्रांत असो, त्याला कुठल्या पद्धतीने द्यायचे, आपल्याला त्यांनी दिलं नाही तर आपलं पण तक्रार आली पाहिजे.
त्या संख्येनुसार मराठवाड्यातला मराठा कुणबीच बस, त्याच्यात तडजोडच नाही. नसतं तर ठीक होतं. आहे राव नोंदी सापडलं पाहिलं म्हणजे मराठवाड्यात एक माणूस नाही, तो लाखात नाही घाला राव.
काहीतरी सांगायचं आणि वाटोळं करायचं, त्यात साहेब नाही तडजोड, त्यात नाही होत. पण त्याची अंमलबजावणीच पाहिजे की उद्यापासून प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्याचे सुरू झालेले आहेत.
पण थोडा आम्हाला खालच्या अधिकाऱ्यांना जरा बैठक घेऊन त्यांना सांगून त्यांना
कशाच्या आधारे? तर गॅझेटियरच्या आधारे. अंमलबजावणी केल्यावर रातभर सांगा असं असं कर, चल मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, ज्याच्या गावात मराठा आहे, हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात उद्या. मस्त गावागावात कॅम्प लावा, एका जागेवर गर्दी होईल तर
ठीक आहे. म्हणजे तुमचं आता म्हणणं आहे की ह्याच्यासाठी सरसकटसाठी किंवा जी काही मागासवर्ग आयोगाकडे जायचंय तर पहिल्या मागण्यासाठी दोन महिने तुम्ही द्यायला तयार आहात आणि ही ताबडतोब गॅझेटियर लागू करा असं तुमचं म्हणणं आहे.
लगेच लगेच लगेच. हा,
बाकीच्या दोन गोष्टी तुमच्या ज्या आहेत खटल्यांच्या संदर्भामध्ये
बाकीच्या आता खटल्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही होम डिपार्टमेंटला सांगितले की एक महिन्याच्या आत सगळे खटले निकाली काढा. फक्त त्याच्यामध्ये मला वाटतं पन्नास साठ खटले असे आहे की ज्याच्यामध्ये बॉडी ऑफेन्स आहे किंवा पाच लाखापेक्षा जास्त प्रॉपर्टीचं नुकसान आहे किंवा पोलिसांवर हल्ला आहे. तर बाकीचे जवळजवळ ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के खटले निकाली निघून जातील.
आता कुठे पोलिसावर हल्ला झालेला?
हे एक महिना करायचं नाही नाही नाही. हे तीन क्रायटेरिया ठरवले होते.
आपण मी पोलीस हल्ल्याचं म्हणले ना, कुठला पोलीस हल्ला?
जे तीन क्रायटेरिया ठरवले होते त्याच्यामध्ये पाच लाखापेक्षा जास्त प्रॉपर्टीचं नुकसान झालं असेल, जिथे पोलिसांवर हल्ला झाला असेल किंवा ज्या ठिकाणी जाळपोळ आहे, काही कोणत्या व्यक्तीला काही मारहाण झाली असेल किंवा काय असेल असं एवढं सोडून बाकी सगळे खटले मागे घ्यायला शासनाने मान्यता दिली आहे. बरोबर आहे. मग आता त्या समित्याकडनं कोर्टामध्ये अर्ज करणं, कोर्टाने ऑर्डर करून मागे घेणं, याला आपण एक महिन्याचा वेळ देतोय. आपण त्यांना एक महिन्यामध्ये ही कारवाई पूर्ण करा. आज मंत्रिमंडळ समितीने
अहो ते म्हणले होते आम्ही पंधरा मिनिटात घेतो हे त्या टायमाला, फक्त आंदोलन मागं घ्या.
नाही, ते कोर्टात जाऊन कोर्टात जाऊन विड्रॉ करावं लागेल ना, कोर्टाला ऑर्डर पण करावं लागेल ना. ते विड्रॉ करायला मान्य आहे, चार्जशीट विड्रॉ करायला मान्य
हा, चारशे
अहो विधी व न्याय विभाग खातं त्यांच्याकडे, त्यांना सगळं करता येतंय. पंधरा मिनिटात म्हणले की आंदोलन घेऊन फक्त आंदोलन मागे म्हणलं नाही घेत,
ती आज चर्चा झाली ना.
आहे. आम्ही आम्ही आपण आता काय केलं सुरुवातीपासून तर आतापर्यंत सगळे
नाही ना कशाला पाहिजे त्याला? फक्त तुम्हाला एवढ्यातच वेळ आहे, बाकी त्याच्यात एक मिनिट बी वेळ नाही. हा, काय म्हणणं आहे तुमचं? एक मिनिट बी नाही.
ह्याच्यामध्ये कोर्टाने आदेश करावा लागतो,
नाही हो, विधी व न्याय विभाग यांच्याकडे यांनी सांगितलं सगळं होतं.
हो, फक्त कोर्टात जे चार्जशीट दाखल झाले ना तेवढ्या पुरता विषय नाही,
यांच्याकडे ते खातं आहे ते सगळं करून घेतो.
ते ठरलंय ना करायचं.
मग नाही विधी व न्याय विभागाने, त्या मंत्रालयाने मंत्रालयाने नाही ती ते काही करू शकते पंधरा मिनिट. अहो त्या टायमात सांगितलं पंधरा मिनिटाच केलं आमचं. तुम्ही आंदोलन मागे म्हणलं घेत नसतं मग केसेस काढून लोक काय जाती वाटोळ करू का? नाही घेतलं तर केसेस मागे नाही घेणार तुम्ही, पण आंदोलन थांबित नाही म्हणलं मी. पुढच्या पिढीचा आयुष्याचा प्रश्न आहे. मग माझ्याकडे दुसरा असेल म्हणलं असतं केशी मागे घ्या बाबा, मी केशीला नाही भेलो.
पण हे कोर्टाला आपण सांगू शकत नाही ना ताबडतोब ऑर्डर नाही सांगता येत.
विधी व न्याय विभाग सांगतो ना
विधी विभाग नाही, तो कोर्ट वेगळाच आहे.
कोर्ट वेगळं आहे ना.
बाबा.
कुठं तालुका कोर्ट आहे, कुठं काय.
कोर्ट सगळ्या कोर्टांना हे करावं लागेल.
सगळं करते ते, गृह मंत्रालय सगळं करते,
याच्यामध्ये थोडा कालावधी, कारण कोर्टाची परवानगी लागेल, ते आपल्या हातामध्ये नाहीये.
हा,
गृह मंत्रालय सगळं करून घेतो प्रोसिजर.
ते बाकी
तुमच्या सोबत आहे ते
हो, आमचं बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे जे आहे मदतची दहा लाख रुपयाची मदत जी होती एकशे अठ्ठावन्न लोकांना दिलेली आपण पंधरा कोटी ऐंशी लाखाची शहाण्णव प्रकरण सध्या चालू आहे.
कशामुळे चालू आहे?
हे मदत देण्याबद्दलची कार्यवाही चालू आहे त्यांची.
पैसे नाही का त्यांच्यावर?
नाही नाही आहे ना आहे ना पैसे ते पैसे
आणि मग कशामुळं त्यांच्या घरात कोण नाही राहिलं, लेकर आहेत ना बारीक बारीक.
बरोबर आहे. तर आता आपण काय सांगितलं त्यांना की एक एक महिन्याच्या सगळे
अहो त्या बाईला कोणाकडे सासरा समजत आहे ना, लेक समजत आहे ना, शेतात कामाला जात आहे ना,
शहाण्णव शहाण्णव संपून टाका आपण एक महिन्यामध्ये त्यांना सांगितलं.
कशामुळे एक महिना पैसे नाही का त्यांच्यावर?
नाही पैसे आहे
आणि मग महिना कशामुळे? तुम्हाला एक मिनिट नाही मिळणार म्हणलो मी, तुम्हाला जे करायचं ते करा, आता फोर्स पाठवायचं, एक मिनिट नाही मिळणार, तेवढं एकातच मिळणार, ते याच्यात बी नाही. मग मग ते याच्यात नाही. तुम्ही जर असे डोके खाणार असले ना या विषयात, हे सरकारचं काम आहे, तुम्हाला उगाच पुढे घातलं त्यांनी. तुम्हाला कसं मग डोळ्यावर आणायला लागले? शिंदे समिती यात काय संबंध
मग आता काय म्हणून मी बोलत नाही याच्यावर.
आहे? मग तुमचा काय संबंध याच्यावर? तुमचा संबंध आहे याच्यावर? तुमचा संबंध आहे याच्यावर? नाही नाही, मग तुम्ही या विषयात बोलत ना, तुम्ही या विषयात बोलत, तुमचा काय संबंध आहे संग?
मुदतवाढ मुदतवाढ तर दिली
हा भिकार घेऊन याचा सुद्धा जातीवाद खेळायला लागले ते, निधी देण्यास सुद्धा पैसे नाही होत एक महिना पाहिजे त्यांना.
ठीक आहे, हा
पन्नास पन्नास कोटी रुपये वापरले त्यांनी, सरकारी मंत्री आला तर त्या दौऱ्याला, हा
हा विषय जो आहे ना, तुम्ही आज मंत्रिमंडळाशी बोलून याच्यावरती ताबडतोब निर्णय घेऊन टाका.
पन्नास पन्नास कोटी रुपये निधी वापरले यांनी नुसतं सभा घ्यायला मंत्र्याचा केंद्रातले, आणि आम्हाला द्यायला महिना पाहिजे का तुम्हाला? एक मिनिट नाही ऐकत कोणत्या, तर याच्यात बी नाही, हे खोडून टाका, हे खोडून टाका, याच्यात बी नाही. आता बलिदान गेले लोकांनी खेळायला लागले का तुम्ही आमच्या भावनेशी? हे खोडून टाका लगेच, हे बी नाही जमत, एक मिनिट बी नाही जमत, होऊ दे काय व्हायचं. तिथे सुद्धा दोन महिने नाही वेळ देत मी त्याला, नाही देत. नाही नाही नाही, संपला विषय. तुम्ही बलिदान केल्या लोकांशी खेळता, आईचं कुकू दिलं आमच्या, नाही नाही, एक मिनिट नाही मिळणार तुम्हाला.
आपण.
काय करायचं येऊन द्या फोर्स तुम्ही, आम्हाला बघायचा तुमचा फोर्स, जाऊ द्या.
आता हे मुदतवाढ
अरे लेक बाळ कशी असती, तिला शेतात कामाला जाता येणार, सासू समजता येणार ना, लेकरं एवढी एवढी समजता येणार, तिला नोकरी द्यायना, तर निधी पण द्यायना.
आपण आता जे काही सांगितलंय ते आम्ही आज जाऊन मी मंत्रिमंडळाला सांगतो. अनुदान आणि जी काय आर्थिक मदत आहे आपल्या भावना मी पोहोचवेल स्वतःपर्यंत. हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भामध्ये मंत्रिमंडळांना आपलं जे मत आहे ते मी सांगतो, त्यांनी निर्णय ताबडतोब घ्यावा.
दोन्ही पण सातारा संस्थान पण नुसतं हैदराबाद.
सातारा सातारा आणि हैदराबाद आणि मुंबई आणि औंध नंतर आपण करू शकतो. आणि पहिलं जे सरसकट आहे त्यासाठी जी काही प्रक्रिया आहे त्यासाठी आम्हाला विनंती आहे सरकारला की काही कालावधी द्यावा.
नाही ते कालावधीच नाही त्याला आता सरसकटला आता ते ते आमच्या याच्या संग खेळायला लागले भावने संग महिलाच्या लेकी बाळी चालताय ना, ते नोकऱ्या द्यायचं नाही, त्या सगळ्यांना दिला राव.
नाही, आता नाही. थोडासा थोडा ते आर्थिक तर मी मी बोलतो त्यांच्याशी.
आधीच्या नोकऱ्या सगळ्या दिल्या, नोकऱ्या त्यांना बोलीच त्यांनीच केलेली, आम्ही नाही. बलिदान केलेल्या कुटुंबाला दहा लाख रुपये आणि एक नोकरी देऊन टाक. तिथं कशाला भावना खेळायची? ज्याला नाही त्याला अंधारातून नोकरीला घेता, मार्क दुसऱ्याची कमी करून तुमच्या वाडीचा पाहुणे कुठे घेता? मी त्याचं हे बोललेले शब्द
आपण बोलूया, आता जाऊन बोलून घेऊया आणि मग आपला निरोप त्यांना आपण पाठवून देऊ त्यांच्याकडे किंवा त्यांच्या कोण सहकारी असेल.
हा चालेल.
काय शासनाचा निर्णय झालेला आहे ते त्यांना सांगून टाकू.
हो
आजच्या आज सांगून टाकू किंवा मग उद्या सकाळी.
चालेल.
आणि ते सर ते सरसकट म्हणणं आहे त्यांचं त्यावेळेस, ते सरसकट मानलेलं होतं, कारण आम्ही काय कोणावर हल्ला नाही केला, आम्हाला हाणलेलं, हा आम्हालाच हाणलेलं आहे. आम्ही शांत बसलो होतो, असं आम्हाला जेवण आणलेलं. उलट आमचीच मागणी त्याच्या की त्यांना बडतर्फ करून त्यांना सजा झाली पाहिजे, त्यांच्या हाफमर्डरच्या केसेस लावा त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यावर. आमच्या त्यावेळेस त्यांनी अर्ज घेतला नाही, त्यावेळेस ते म्हणले कोणावरच होऊन देत नाही, लागू द्या मार आता एवढ्या वेळेस लेकी बाळेल तुमच्या लागलं की आमचीच लेक बाळेल, असं सरकार म्हणलं. नसता ते सगळे पन्नास साठ जण वरिष्ठ अधिकारी होते, कॉन्स्टेबल तर शंभर एक असतो, ते सगळे बडतर्फ होत होते, त्याचे पुरावे गोळ्या घालताना त्यांना बडतर्फ करून उलट आमचीच तिथं मागणी. ते तर सरसकट आहे, पन्नास नाही साठ नाही, त्यांच्यात लोकांचे आयपोळ केले आणि आमच्या ढकले का काय?
चला मी येऊ. येतो.
निवृत्त न्यायमूर्ती शिंदे जरांगेंच्या भेटीसाठी आलेले होते. जी आर काढल्याशिवाय आंदोलन सोडणार नाही असा निर्धार जरांगेंनी व्यक्त केलेला आहे. बॉम्बे गॅझेटियर आणि औंध गॅझेटियरला वेळ द्यायला तयार असल्याचं जरांगेंनी यावेळेला म्हटलेलं आहे.
दुसरा नाही निर्णय त्याची आमची संघटनेला दाखवली, ते सकारात्मक त्यांचा पण विषय ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे, अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्यांना सांगितलं सरसकट. बलिदान दिलेल्या नोकऱ्याचा आणि मी दिला विषय ते सुद्धा आता ते म्हणले आम्ही लगेच मंत्रिमंडळासमोर असणार, तेही घेतो. त्याची वेळ मागत होती, म्हणजे एक घंटा वेळ नाही, एक घंटा नाही. सगळे सोयऱ्यांबद्दल सगळ्या सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेलेच काय ते.
बरं बघून आणि मराठा आणि कुणबी या अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे. आपलं म्हणणं आहे की सुद्धा जी आर काढू. पण त्याला थोडा वेळ पाहिजे, तर ते आता चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होत आहे ते. पण या दोन गॅजेटियर मध्ये केसेस मध्ये बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय हे कुठंही घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी, त्यामुळे याच्या दोन मध्ये त्या
जरांगे पाटील.
राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खाता असेल तर तिथं लगेच वळून बसायचं असं झालं बोलून. काय सगळं माहिती आहे.
दादा, मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी मुख्यमंत्री तिथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा, ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाला चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं, हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहेत. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचे अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात, शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाहीये, पण जाऊ दे आता, त्यांचा ते ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळ तोंड झालेलं आहे मराठी विषय.
तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करायच्या, त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
नाही नाही, सगळ्यावर चर्चा झाली ना आता, मान्य करा बाबा, मी खरं उत्तर सुरू केलेलं आहे. कवर बार बार चर्चा आणि ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला गॅजेट दोन्ही. म्हणलं तुम्ही तेरा महिने वाचलाय, तुमच्यात आलं तरी त्याच्यात आलं का, आमची चर्चा आली का? मग काय आली चर्चा, हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडे विचारून घेतला, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. मग आता महिना काय पाहिजे, याच्यात आलंय ना पण अरे आमचा कुठे गेला? आमचा नाही ते बारीक बारीक घालून होत असतो इकडं खालून आमचा, ते सगळं आवाज ओढून घेत आहे.
एक प्रश्न, ज्या पद्धतीनं ज्या आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे त्यांनी असा आकडा दिला की चोपन्न आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यातील तेवीस उमेदवार हे पात्र झालेले आहेत, त्यांना राज्य परिवहन मंडळात नोकरी दिली जाईल. फक्त तेवीस उमेदवारांना पात्र केले, उर्वरित उमेदवारांच्या बाबतीत काही चर्चा झाली का? ज्या आंदोलकांचा
काय माहिती आहे का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलंय दिलंय बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसावं. बलिदान गेलं त्याचे लेकरं बाळ उघडे पडले, संसाराची रातरांगोळी झाली. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तर वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळं आणि नोकरीमुळे. त्यामुळं तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि निधीचा होणार, केसेस मागात होणार सगळ्या, त्याच्यात काही तडजोड नाही. लय विषय त्यांचा दोन गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या, ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना पंधरा दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला एक मिनिट वेळ मिळणार नाही, कारण तेरा महिने तुम्ही अभ्यास केला.
किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहेत?
ते म्हणजे लगेच जात होतो आम्ही, आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो किंवा माणूस येईल, बघू थोडा वेळ घंटा भर वाट बघू.
तुम्ही आता समितीच्या या भेटीवरच आक्षेप घेतलात, ती समिती परत येणं योग्य ठरेल का? नवीन मानकुली
याला जोडून आहे की शिंदे समितीच बैठक घेतली शिंदे.
ते काय होतं तुम्हाला सांगतो, शिंदे समितीत पुन्हा काय येईल? शिंदे समितीनं गोरगरिबात एक नाव कमी नाही, अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्या म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने एक चांगलं नाव कमी नाही, मराठी त्यांना माघारी बोलत नाही म्हणून त्यांना पाठवलं. याला थोबाडत नाही इकडे याला काय बाजार करणारे हे
शिंदे समितीची परत बैठक होते, सरकारी हस्तक्षेप न होता शिंदे कमिटी सगळं हँडल करते का?
सांगितलं मग तुम्हाला शिंदे समिती कोण हँडल करते. तिने जरा नाव कमीलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, तीन कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानते. शिंदे समिती अशी मधून भडक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देते. हे काळ्या तोंडाचे झाले नाही.
हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत काय जरांगेची हैदराबाद गॅझेटचा प्रामुख्यानं मुद्दा आला.
हिंदीचा असा पचका तुम्हालाच नाही लागायचा. नाही नाही जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ पाणी आपला दोघाचा. तुम्हाला खेळ होईल ना मेरा नको बघू. मी म्हटलं मराठीत तुम्ही तुमचं काही करावं तिकडं.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा
मी आजच्या रात्री हिंदीत लिहून घेतो यांचं कोण कागद, तुम्ही ते कोण प्रश्न विचारला मी म्हटलं इथं खाली धरीन आणि हिंदीत बोल.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा आलेला आहे. या हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत काय नेमकी चर्चा झालेली आहे?
आणि मग आता बोल काय बोललोय हिंदीचा आग्रह नका धरू बाबा. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत ते लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो हिंदीत. हिंदी वाचायचं येते मग म्हणजे बोलायला थोडं काय आहे, धावा धावाई होती, कशाला गोंधळ करता तुमचा बी मपला बी नसलेला पडून जाईल खेळ सगळा.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा या चर्चेदरम्यान आला होता. हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत या समितीकडनं काय माहिती देण्यात आलेली आहे आतापर्यंत?
त्यांचं असं म्हणणं होतं, खरं तर इथं येणं अपेक्षित सरकारचं आहे, शिंदे समितीचं नाही, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढं घालायले, त्यांना तोंड नाही आहे यार. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियरमधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅझेटियरचा विषय मराठवाड्यातला मराठा हा कुणबी, दुसरा नाही आहे कोणी, त्याची आमची संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय, ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्यांना सांगितलंय सरसकटचा. बलिदान गेलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणले आम्ही लगेच मंत्रिमंडळासंग बसणार आहे, तेही घेतो. त्यात ते वेळ मागत होते, म्हणलं एक घंटा वेळ, एक घंटा द्या. सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अरे त्या सगळ्या सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेले काय ते? बरं जाऊ दे.